गजानन राघोजी गोडघासे आणि मी आलेलो आहे मेहकर. आपल्यापाशी काकू आहेत. या काकूंना आपण जवळपास 1 ते 1.5 महिना झाले अगोदर आपण अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय काय आजार आहे, काय काय आजार होता आणि किती दिवसापासून होता हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्कार काकू.
नमस्कार.
मला सांगा, तुम्हाला काय आजार होता अगोदर?
नाव सांग.
माझं नाव इंदिरा बाबूराव कडू. मी मेहकरवरून बोलते. मला गुडघ्याचा आजार होता 4 वर्षापासून. त्याच्यानंतर माझा हात पण दुखत होता मानेपर्यंत, मान दुखत होती, पाठ कंबर दुखत होती माझी आणि मला ऍसिडिटी पण खूप होती. त्याच्यामुळे मी अमृत ज्यूसचा वापर केला. तर अमृत ज्यूसमुळे मला दोन बॉटलमध्येच माझा हा हा आजार मला कमी दिवसात होता, एका वर्षाचा, तर तो आजार मला दोन बॉटलमध्ये कमी झाला. गुडघ्याचा आजार माझा 4 वर्षापासूनचा होता, तर गुडघ्याला आता मला 70 ते 80% आराम आहे. 20% आराम म्हणजे आराम पडायचा राहिला. तर तो पण पडेल कारण मला जे खात्री आहे.
म्हणजे हा ज्यूस आहे?
हा, अमृत ज्यूस. हा.
हा ज्यूस आहे.
हा ज्यूस मी घेतला.
बरोबर. बघा मित्रांनो, काकूंना 2 महिन्यामध्ये म्हणजे दोन बॉटलमध्ये जवळपास गुडघ्यांचा आजार पण 70% कमी झालाय. त्यांच्या हातापायाला मुंग्या येत होत्या ते पण कमी झालाय आणि ऍसिडिटी पण त्यांची कमी झालेली आहे.
आणि माझं वजन पण माझं 4 किलो कमी झालं.
बघा. बघा, अजून वजन पण कमी झालंय. म्हणजे दोन बॉटलमुळे कमीत कमी चार आजार शरीरामधले कमी झाले. जवळपास चार आजारापासून जर वेगळं करायचं म्हणलं तरी चार आजाराला चार डॉक्टर बघावं लागतात, बरोबर आहे. पण एवढी ताकद फक्त या अमृत ज्यूसमुळे आहे आणि या अमृत ज्यूसनं आज चार आजार कमी केलेला आहे. धन्यवाद.